तर नमस्कार, आज आपला दौरा आहे मलंगगडला. आणि मलंगगडला जायला आधीच माझी बस मिस झालेली, त्यामुळे मी रिक्षा चार रिक्षा चेंज करून मलंगगडला चाललो होतो. मलंगगडला जाताना सुंदर असे व्ह्यू वगैरे दिसत होते आणि हे रोडमधून जे मलंगगडचा व्ह्यू होता तो एक नंबर असा होता. त्यानंतर हा व्ह्यू नंतर आपण पोचतोय आता बेस कॅम्पला. तिथे आपण तिकीट काढलं, त्याच्यानंतर आपण वरती जायला सुरुवात केली. पण वरती जाताना एवढं ऊन होतं ना, त्याच्यामुळे पूर्ण अशी अवस्था एकदम बेकार झाली होती ना. हा असे व्ह्यू होते. त्याच्यानंतर आपल्याला वरती म गडावरती जायचं नव्हतं, तर आपल्याला जायचं होतं महादेवाची पिंड आहे गडाच्या खाली, तिथे आपल्याला जायचं होतं. तर इथून आपल्याला जो झेंडा दिसतो तिथे आहे महा श्री महादेवाची पिंड. असं सुंदर असा व्ह्यू आहे. तर भेटूया लवकरच दुसऱ्या पार्टमध्ये, त्यामध्ये तुम्हाला महादेवाची पिंड व त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो दाखवला जाईल. भेटू लवकरच.